बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि अपेक्षेप्रमाणे एनडीए सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलं. या निवडणुकीकडे महाराष्ट्राचंही लक्ष लागलं होतं आणि खास करून जमालपूर आणि अररिया विधानसभा मतदारसंघावरती, कारण या ठिकाणी महाराष्ट्राचे सुपुत्र आणि बिहारचे सिंघम म्हणून ओळखले जाणारे माजी I P S अधिकारी Shivdeep Lande उमेदवार होते. Shivdeep Lande या दोन हाय प्रोफाईल जागांवरून निवडणूक लढवत होते. एकोणपन्नास वर्षीय शिवदीप वामनराव लांडे यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला येथे झाला. ते केवळ महाराष्ट्राचे सुपुत्र नाही तर एका राजकीय कुटुंबाचे जावई देखील आहेत. त्यांचे सासरे शिवसेना नेते आणि माजी मंत्री Vijay Shivtare आहेत. Shivdeep Lande हे दोन हजार सहाच्या बॅचचे I P S अधिकारी. त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये I P S पदाचा राजीनामा दिला. यापूर्वी त्यांनी बिहारमधील पूर्णिया येथे पोलीस महानिरीक्षक म्हणून काम पाहिलं. यासोबतच त्यांनी कोसी विभाग, चिरहुड विभाग येथे पोलीस उपमहानिरीक्षक आणि बिहारमधील अररिया, पूर्णिया आणि मुंगेर जिल्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिलं. Shivdeep Lande यांनी राजकारणात प्रवेश केला आणि ते अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. खाकीचा त्याग करून त्यांनी खादी अंगावरती घातली, परंतु या निवडणुकीमध्ये लांडेंना मोठा पराभवाचा सामना करावा लागला. Shivdeep Lande अररिया आणि जमालपूर दोन्ही जागांवरती मागे राहिले. अररिया मतदारसंघात जेडीयूच्या शगुफ्ता अझीम यांनी बाजी मारत त्यानंतर Congress चे अबिदुर रहमान दुसऱ्या स्थानावरती आणि एमआयएमच्या उमेदवारानंतर Shivdeep Lande हे चौथ्या स्थानावरती आहे. तर जमालपूर विधानसभा मतदारसंघातही Shivdeep Lande चौथ्या स्थानावरती राहिले.